नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule शहरातील भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते असलेले विनोद मोराणकर यांचा मुलगा पुष्कर विनोद मोराणकर याला हिस्ट्री शूटर असलेल्या टिंकू बडगुजर नामक गुंडाने गेल्या काही दिवसांपूर्वी शहरातील जयहिंद शाळेजवळ मारहाण केली होती. किरकोळ कारणावरून झालेल्या वादामुळे या मारहाणीत पुष्कर मोराणकर याला टिंकू बडगुजर याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या मारहाणीत तो जखमी झाला होता. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. मात्र या तक्रारीनंतर देखील टिंकू बडगुजर याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याने विनोद मोराणकर यांनी समाजमाध्यमांवर याबाबत माहिती प्रसारित केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ टिंकू बडगुजर याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला ताब्यात घेतले होते. टिंकू बडगुजर याची आज शहराच्या विविध भागातून धिंड काढण्यात आली.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.